हॅलो फ्रेंड, Manisha Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे फ्लावर बटाट्याची भाजी. त्यासाठी आपण फ्लावर चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे. दोन कांदे चिरून घेतलेले आहे. बटाटा धुवून बारीक फोडे केले आहे. सुकी भाजी करण्यामुळे थोडे बारीक फोडे केले आहे. टोमॅटो आहे, कोथिंबीर आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, कढीपत्ता आहे, बेसिक मसाला आहे. रोजच्या घरगुती वापराच्या वस्तूमध्ये आपण भाजी करणार आहोत. कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले. तेल जरा जास्त आहे कारण सुकी भाजी करणार आहे आपण, त्यामुळे तेल थोडं जास्त टाकणार आहोत. धणे हिंग टाकलं आहे, जिरं घातलं आहे, कांदा घालणार आहे आपण बारीक चिरलेला. इथे आलं लसणाची पेस्ट घातली आहे. कढीपत्ता बारीक तुकडे करून घातलेला आहे, त्यामुळे आपण तो खाऊ शकतो. मोठे मोठे पानं आपण काढून टाकतो, मुलं वगैरे, त्यामुळे शक्यतो बारीक करून टाकायचं आहे. यामध्ये आपण बटाट्याच्या बारीक फोडी घालणार आहोत. बटाटा पाण्यात ठेवला आहे म्हणजे आपला बटाटा काळा पडत नाही, त्याच्यासाठी कापून पाण्यात ठेवलेला आहे. आता हे चांगलं आपण परतून घेऊया तेलावर. यामध्ये आपण पाव चमचा हळद टाकणार आहोत. एक बारीक चिरलेला टोमॅटो घातला आहे. एक दोन मिनटं आपण छान परतून घेऊ टम टोमॅटो. आपण फ्लावर बटाट्याची रेग्युलर डब्याला आणि रोज खाण्यासाठी आपण भाजी करतो तशी करणार आहोत. आता आपण फ्लावरचे तुकडे टाकून घेणार आहोत.
हे पण आपण तेलात छान परतून घेणार आहोत. आता आपण एक पाच मिनटं याला झाकण ठेवून वाफ काढणार आहोत. या ठिकाणी आपण तेलावर करणार आहे, कोरडी करणार आहे म्हणून आपण झाकणावर पाणी ठेवणार आहोत. ते पाणी टाकायचं नाही आपल्याला, नंतर आपण थोडंसं किंचित टाकणार आहोत, वाफेवर शिजवणार आहे. आता आपण झाकण काढून घेणार आहोत. गॅस मंद केला होता, आपण भाजी हलवून घेऊया. यामध्ये आपण एक चमचा धण्याची पूड, काश्मीरी लाल तिखट आणि अर्धा चमचा गरम मसाला घालणार. आता हे आपण मिक्स करून घेऊ आणि थोडंसं ताटावरचं पाणी घालणार आहोत, जास्त नाही, आपल्याला कोरडी भाजी करायची, ती वाफेत शिजवायची आहे म्हणून. गॅस थोडा मोठा करूया. कोथिंबीर घालूया आणि पुन्हा झाकण ठेवूया. त्याच्यावर पाणी घालूया. आता आपण झाकण काढून घेऊया आणि यात मीठ टाकूया अंदाजे चवीप्रमाणे. हे बघा भाजी कशी छान अशी सुंदर भाजी होते. आता ही आपण अशीच वाफेवर होऊ देणार आहोत आणि एक दहा मिनटं झालं की आपण परत चेक करणार आहोत भाजी शिजली की नाही. हे बघा, आपली भाजी रेडी झाली. अशी रसरसी म्हणजे छान. थोडंसं वरचं पाणी आपण नंतर घालायचं आहे, म्हणजे मग अशी अगदी कोरडी नाही होत. बटाटा छान शिजलेला आहे, फ्लावर पण बघा शिजलेला आहे आणि आपली छान अशी चटपटीत भाजी रेडी आहे फ्लावर बटाट्याची. आपण कोथिंबीर घालून घेऊया त्याच्यात आणि सर्व करूया. आपली फ्लावर बटाट्याची भाजी रेडी आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रमैत्रिणींना पाठवा. तुम्ही माझी रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.